कहने को जश्न बहारा है, इश्क ये देख के हैरां है। कहने को जश्न बहारा है, इश्क ये देख के हैरां है। फूल से खुशबू खफा खफा है गुलशन में, छुपा है कोई रंज फिजा की चिलमन में।
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा.
चिमणे घरटे सजले साजरे, वले सुख हे फुलले आजरे.
भरले घर हे आनंदाने, मन हे गाते गीत तुझे ऐकना.
ला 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 ला, प्रेमगीत छेडितो उरात पारवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा.
बघुनी आपुले घर स्वप्नातले, सजणी झुलले तन मन नाचले.
जुळले नाते दोन जीवांचे, जीव हे झाले.
निमित्त भेटत असतो, पण आज कधीतरी आमच्या भावांच्या अशा सुखद अशा आठवणीमध्ये येण्याची, त्या ठिकाणी हजर राहण्याची आणि उभयतांना शुभेच्छा देण्याचा असा चांगला योग आज आला. जुने फोटो बघितले, खूप छान वाटलं. मी आता वहिनीला म्हटलं, वहिनी बारीक होत्या, आमचा अविनाश भाऊ पण बारीक होता, आता दोघंही गुटगुटीत झालेले आहेत. त्याच्यामुळे येणारी सुद्धा सगळी वर्ष ही तुम्हाला सुखाची समाधानाची जाऊ दे. तुमची मुलं आता मोठ्या झाल्या, छान मुली दोघीही, त्यांनाही पुढील आयुष्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा मी देते. खरं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कधीही मोकळा नसतो, कधी रिकामा नसतो, सतत कार्यरत असतो आणि अशा वेळेला आमच्या सगळ्यांची ताकद असते त्या आमचा परिवार. त्यामुळे असे कित्येक प्रसंग आयुष्यामध्ये आले असतील वहिनींच्या की बऱ्याचदा ठरवून आमच्या कल्टी मारली असणार, त्याला कारण आमचं काम आणि त्या कामामध्ये खरोखर मला अभिमान आहे. अतिशय उत्तम असं काम उत्तर रायगडमध्ये करतात. आमच्या प्रशांत भाऊ ठाकूरांचा उजवा हात म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. हा सावली प्रत्येक कामात पुढे, कधीही फोन केला, काही सांगितलं तर नाही हा शब्द आमच्या अविनाश भाऊच्या डिक्शनरीमध्ये नाही. आणि त्याच्यामुळे अशा या माझ्या भावाला आणि आमच्या गोड वहिनीला उदंड आयुष्य परमेश्वराने द्यावं. त्यांचं पुढचे पण सगळे वर्ष म्हणजे तुमची 100 वर्षाची सुद्धा अशाच पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी साजरे करू. याच्यात आमचा स्वार्थ आहे की तेवढे आम्ही पण जिवंत राहू. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि खूप छान वाटलं. असेच हसत राहा, खेळत राहा. वहिनी फार गोड दिसते, सांभाळून घ्या. येणारे दिवस हे सगळे आमचे दिवस आहेत. मोदीजी आहेत आणि मोदी है तो मुमकिन है, या उक्तीवर आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे.
धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. अगदी व्यस्त वेळातून देखील आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी अविनाशजी आणि स्वातीजी यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण आलात, त्याबद्दल मी खास करून कोळी परिवाराच्या वतीने, अविनाश कोळी परिवाराच्या वतीनं सीताताई आपणास मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
करून अर्पण तुला समर्पण, घरात घरपण मी आज पाहिले, मी पाहिले. ऋणानुबंधात गीत गंधात मी आनंदात आज गाईले, मी गाईले. दिसवाटे वेगळा अन लागे कालळा, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले, मन जुळले. प्रार्थना होती सात जन्मांची, भाग्य हे जन्मोजन्मी कोरून घ्यावे माथ्याला. पूर्तता झाली सोन पायाने, आज सौभाग्याचे क्षण आले माझ्या वाट्याला. जन्माचे बंध हे, प्रीतीचे गंध हे, तू एका गजऱ्याने केसात माळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सूर जुळले, मन जुळले.
अख लड़ने लगी, अख लड़ लड़ के आगे बढ़ने लगी. एक तेरे संग यारा अख लड़ने लगी, अख लड़ लड़ के आगे बढ़ने लगी.
मन कहे कि मैं ले आऊं चांद और तारे सारे, इन बातों पर मैं चांद रखूं, उस मांग में भर दूं तारे.
हेलो हेलो, तू फ्लोर पे जब है आई, येलो येलो, बड़ी सॉलिड मस्ती छाई. Hello hello.
हे मी हाय कोली सोरील्या, अगं मारतीन कोली हाणल्यान गोली, चल जाऊ बाजारी. हे मी हाय कोली सोरील्या टोली.
धन्यवाद, thank you, thank you. जरा जोरदार टाळ्या अभिनंदन करूया. खूप छान. सर्वांनी मंचावरती येऊन या ठिकाणी अविनाशजी आणि स्वातीजी यांना या ठिकाणी आपण सर्वांनी शुभेच्छा द्याव्यात अशी मी विनंती आपणास या ठिकाणी सर्वांना करतोय. सर्वांची खूप सुंदर अशी प्रीती भोजनाची देखील व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, त्याचाही आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी विनंती मी खास करून कोळी परिवाराच्या वतीने करतोय. या.
हार्दिक हार्दिक स्वागत. मी स्वातीची मैत्रीण आहे, प्रांजली काणे. मी त्या दोघांसाठी आज चार ओळी लिहून आणलेल्या आहेत, त्या मी सादर करते. आजचा दिवस आहे तुमच्यासाठी खास, जीवनाचा प्रवास, प्रेम रुसवे फुगवे, तडजोड संघर्ष, विचारांची पखरण, नातेवाईक पै पाहुणा, मुलींची मर्जी सांभाळत तुम्ही दोघांनी केली तारेवर.
सासरे, दीर, जाऊ, नणंद, बहीण आहेतच बरोबर. अशीच राहो तुमची साथ जीवनात ही सदिच्छा. 25व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या तुम्हाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. Thank you.
सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले. सूर जुळले, मन जुळले.
लग्नाचा म्हणजे माझा नेहमीचा आकडा 25, तो 25वा वाढदिवस आज या ठिकाणी आपण सगळेजण मनापासून सहभागी होऊन साजरा करताय. मी या दोघांना आणि संपूर्ण कोळी परिवाराला या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर वेगवेगळ्या मार्गानं आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आपला 25वा, मग लग्नाचा 25वा असे टप्पे येतच राहतात. पण या टप्प्यावरती यांनी आपल्या सर्व सहकार्यांना दिलेलं प्रेम आणि त्याचबरोबरीनं यांनी आपल्या सर्व सहकार्यांसाठी केलेले कष्ट, मेहनत ही आपल्या सर्वांच्या उपस्थितीच्या माध्यमातून निश्चितपणाने झळकते. खरं तर या दोघांनीही व्यक्तिगत जीवनामध्ये आणि सहकारात आयुष्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहकार्य केलेलं आहे. हे चालू राहू दे म्हणून जोडले गेलेलो आहात. आपण सर्वच जण आपापल्या जीवनामध्ये व्यस्त असतो, पण तरी आपल्याला आपल्या कुठल्याही अपेक्षेनं अविनाश किंवा